मी नास्तिक असल्या कारणानं मला जर कुठला धर्म जवळचा असेल तो बौद्ध धर्म जवळचा आहे. आणि नास्तिक असल्यामुळे जर आम्हाला आता नास्तिक असल्यामुळे मला प्रश्न पडतो की कुठल्या आस्तिकाला असते की बाबा कुठल्या अडचणीच्या काळात अरे मी आता कशावर विश्वास ठेवू, कुठल्या देवाकडे बघू. आस्तिक समजा जो कुठल्या धर्माचा असेल त्या धर्माच्या देवाचा आठवण करतो आणि त्यानुसार तो उपासना करतो, स्वतःला धीर देण्याचा प्रयत्न करतो. आता आम्हा नास्तिकांची अडचण अशी असते की आम्ही कुणाकडे बघायचं. पण आमचा हा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास साली सोडवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राज्यघटना दिलेली आहे आणि आमचं आमचा विश्वास आणि आमचं जे काही श्रद्धा आहे ती राज्यघटनेवर आहे. डॉक्टर आंबेडकरांनी आम्हाला जी राज्यघटना दिलेली आहे त्याला अनुसरूनच आम्ही जगतो आणि आम्ही आमचं काम करतो. आणि त्या अनुषंगानेच आम्ही इच्छि इथं नमूद करू इच्छितो की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक आहोत. आणि त्या अनुषंगाने मी आपल्याला एक, आता मी शेवटी पोलीस अधिकारी आहे. <laughs>